मग परिवारवादाचा मुद्दा उपस्थित करणारे आज परिवारवादाच्या मुद्द्यावरच पराभूत होताना दिसतात.
नाही नाही, असं बरोबर आहे, तो असू शकतो, नाही असं नाही, पण तिथला पॅटर्न काय तोही बघा ना.
नवी मुंबईतली एक मोठी अपडेट आहे. गणेश नाईकांची खेळी यशस्वी झाली आहे. भाजप 65 जागांवरती आघाडीवरती आहे. मिलिंद बल्लाळ आपल्या सोबत आहेत. म्हणजे नवी मुंबई सध्या तरी भाजपच्या बाजूने जाते असं चित्र दिसतंय.
मला स्वतःला असं वाटतं की गणेश नाईकांचा जो एक इन्फ्लुएन्स आहे संपूर्ण नवी मुंबईत, तर तो डेफिनेटली दिसणार होता, तो दिसायला लागलेला आहे.
नाईका,
आणि दुसरी गोष्ट म्हणजे की स्थानिक पातळीवरच्या निवडणुका ज्या असतात आणि गणेश नाईकांचा जो कनेक्ट आहे, जसं एकनाथ शिंदेचा ॲक्सेसिबिलिटी संपूर्ण ठाण्यामध्ये वगैरे आहे, तसं गणेश नाईकांचं ठाण्यातली सिच्युएशन असल्यामुळे त्यांना हे यश मिळतंय.
बरोबर बरोबर. हम्म हम्म
आणि ॲक्सेसिबिलिटी जी आहे ना ती गणेश नाईकांची आहे.
हम्म
पुन्हा अनेक वर्षांपासून नवी मुंबईच्या विकासाशी ते डायरेक्टली कनेक्टेड आहेत.
आपण एक कायंदेंची प्रतिक्रिया घेऊयात, कारण मुंबईमध्ये 3 नंबरचा पक्ष आहे शिंदेची शिवसेना आणि नवी मुंबईमध्ये सुद्धा जादू चाललेली नाहीये शिवसेनेची आत्ताच्या कलानुसार.
मला असं वाटतं की या ठिकाणी जे अतिशय वाईट पद्धतीने गणेश नाईकांनी ज्या पद्धतीची टीका आणि त्यांचं चालू होतं, परंतु ठीक आहे, शेवटी लोकांचा निर्णय असतो आणि योग्य वेळी याबद्दल उत्तर मिळेल.
ठीक आहे, आपण निरंजन डावखरे यांना एक प्रतिक्रिया घेऊया.
निरंजन डावखरे,
टांगा पलटी होणार का?
नाही, निश्चितपणे टांगापलटी कोणाचा होणार विचारताय तुम्ही ना?
गणेश नाईकच म्हणाले होते ना, टांगा पलटी करू आणि घोडे गायब करू.
नाही, याच्यामध्ये निश्चितपणे नाईक साहेबांचा,
नाही नाही, आधी घोडे फरार झाले बघा, आधी घोडे फरार होणार नाहीत ते बघा, टांगा पलटी नंतर बघू आपण.
त्याच्यामध्ये नाईक साहेबांचा नवी मुंबईमध्ये असलेला पकड आणि नाईक कुटुंबीय सगळेजण जे नेहमीच लोकांबरोबर असतात, लोकांसमवेत असतात, तो विश्वास आपल्याला या जनमतामधनं दिसतोय.
विशाखा राऊत विजयी झाले.
आणि मगाशी लोंढेजींचा एक असुरी आनंद मी बघितला की त्यांना काँग्रेसचा निकाल काय लागतोय त्याच्यापेक्षा तिकडे अमरावतीमध्ये एका सीटवरती ते समाधान मानून घेत आहेत. हा खरं तर त्यांचं नवल मला वाटतं. शेजारच्या घरी मुलगा झाला म्हणून आपण ढोल वाजवतोय असा प्रकार हा दिसून येतोय. पण एकंदरीत सगळा जो निकाल आपण बघितला पूर्ण याच्यामधला, तर भारतीय जनता पार्टीच्यासाठीच फेवरेबल आहे.
हे कल आता आपण स्पष्ट करूया. निकाल नाहीत अजून, अजून निकाल सगळे हाती यायचे आहेत, पण नागपूर.
खरंय, काही निकाल आहेत पण मोस्टली कल आहेत.